जय शिवराय मित्रांनो, मित्र मी प्रल्हाद भोसले. मित्रांनो, मुख्यमंत्री Majhi ladki bahin yojana यांची पहिली लाभार्थी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही यादी तुम्हाला कुठे आणि कशी पाहायची आहे आणि ही यादी कशा प्रकारची आहे, यामध्ये कोणाचे नाव आहे, तुमचे नाव आहे का, हे तुम्हाला कसं चेक करायचं आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की ही धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशनची म्हणजेच धुळे महानगरपालिकेची ही वेबसाईट आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामधील असाल त्या जिल्ह्याची जी वेबसाईट ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईट वरती ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी असं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर आपण या धुळे महानगरपालिकेची जी काही वेबसाईट आहे त्यावरती आलेलो आहोत. त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, इथे पहा प्रत्येक वार्ड वाईज या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एक दोन तीन असे वार्ड क्रमांक दिलेले आहेत आणि इथे डाउनलोडचा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो की यादी या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. ही आपल्या या ठिकाणी मी झूम करतो आणि तुम्हाला या ठिकाणी प्रॉपरली दाखवतो की यादी नेमकी कशा पद्धतीची आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, इथे सुरुवातीला तुमचा वार्ड क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे आणि इथं अनुक्रमणिका या ठिकाणी आहे, एक दोन तीन चार असे नंबर्स या ठिकाणी दिसत आहे. आणि त्यानंतर नाव, जे लाभार्थी महिला आहे त्या महिलेचं इथे नाव आहे. त्यानंतर या महिलेचा जो पत्ता आहे तुमच्या यादीमध्ये टाकलेला, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरला होता त्यावेळेस तुमचा जो पत्ता टाकलेला आहे तो पत्ता, मोबाईल नंबर, त्यानंतर जन्मतारीख, त्यानंतर इथे लिंग स्त्री, त्यानंतर आधार क्रमांक सुद्धा या ठिकाणी आहे. त्यानंतर तुमचा पिन नंबर, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता तो जिल्हा या ठिकाणी आहे, तालुका आहे, त्यानंतर गावाचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर जे महिलेचे लग्नापूर्वीचं जे काही नाव आहे ते नाव या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यानंतर नारी शक्ती प्रकार, म्हणजे ज्यावेळेस आपण अर्ज भरत होतो त्यावेळेस ॲप लॉग इन करते वेळेस नारी शक्ती प्रकार विचारला जात होता, त्यावेळेस तो नारी शक्ती प्रकार या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती या ठिकाणी दिसणार आहे. वैवाहिक स्थिती म्हणजे विवाहित आहात की अविवाहित आहात ती स्थिती या ठिकाणी आहे.
त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे की बँकेचे नाव इंडिया पोस्ट पेमेंट बँक आहे, स्टेट बँक आहे. त्यानंतर जे काही बँक असतील त्या सर्व तुम्ही दिलेल्या बँक, ग्रामीण बँक असतील, सर्व बँकेचे नाव या ठिकाणी आहेत. म्हणजे जे अकाउंट नंबर तुम्ही दिलेला आहे ते अकाउंट नंबर आणि बँकेचं नाव, I F C code, खाते क्रमांक या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे या पद्धतीचे. आणि सगळ्यात शेवटी एक कॉलम आहे जमा राशी. जमा राशीमध्ये इथं काहीच नाहीये, का की इथं अजून पेमेंट कोणालाही झालेलं नाहीये. त्यानंतर जमा झाल्याच्या नंतर या यादीमध्ये प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अशा प्रकारची ही सर्व यादी या ठिकाणी आहे. यामध्ये तुम्हाला जाणवलं असेल की सगळ्या बँक या ठिकाणी चालतात. बऱ्याच जणांना प्रश्न सुद्धा पडले होते की कोऑपरेटिव्ह बँक चालते, डिस्ट्रिक्ट मध्यवर्ती बँक चालते का, H D F C bank चालते का, अजून दुसऱ्याच्या कोणत्या ग्रामीण बँक चालते का. पण मित्रांनो सर्व बँका या ठिकाणी चालतात. त्या बँकेला आधार लिंक होतं, आधार डीबीटी एनेबल होतं, त्या सर्व बँका या ठिकाणी तुम चालतात. तर मित्रांनो या पद्धतीची पहिली यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुमची यादी तुमच्या जिल्ह्याचे जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईट वरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुमचं नाव या यादीमध्ये आहे की नाही तुम्ही चेक करू शकता. ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.